हॅलो मित्रांनो, झटपट टिफिनसाठी फुलगोबीची भाजी कशी बनवावी आज आपण शिकणार आहोत. आपण आता पहिले फुलगोबी घेतली आहे, त्याला थोडी आपण बॉईल करणार आहोत. बॉईल करण्यासाठी आपण त्याला आता गॅसवर ठेवलेला आहे. फुलगोबी आता चांगल्या प्रकारे बॉईल होत आहे. बघा आता कशी प्रकारे बॉईल होत आहे, चांगली बॉईल झालेली आहे, चांगली बॉईल होत आहे. आता आपण त्याला एका गाळणीने गाळून एका पातेल्यामध्ये घेणार आहोत. आता चॉप केलेला आपण लसूण घेतलेला आहे, सोबत कोथिंबीर घेतलेली आहे, चॉप केलेला आपण आलू घेतलेला आहे, चॉप केलेला टमाटर घेतलेला आहे, चॉप केलेला कडप कढीपत्ता घेतलेला आहे आणि चॉप केलेला बारीक कांदा घेतला आहे. सर्वप्रथम आपण आता एक कढई घेणार आहोत. कढईमध्ये आपण तेल टाकणार आहोत. चांगलं तेल गरम होतपर्यंत आपण त्याची वाट बघणार आहोत. आता चांगलं तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण आता थोडं हलकंसं जिरं टाकणार आहोत.
पहिले आपण
जिरं चांगलं चांगलं फुटल्यानंतर त्याला आपण थोडा वेळ थांबणार आहोत. आता आपण चॉप केलेला लसण टाकला पहिले सुरुवातीला.
प्याज डाले अपन कढ़ीपत्ता
लसण टाकल्यानंतर आपण कढीपत्ता त्याच्यामध्ये टाकलेला आहे.
कढ़ीपत्ता डालने के बाद
आता त्याला चांगला शिजवणार. आता चॉप केलेला बारीक कांदा पण आपण त्याच्यामध्ये टाकलेला आहे.
प्याज डालने के बाद
थोडा वेळ चांगलं त्याला होऊ द्या,
बाद में लेकर
चांगलं त्याला कालवत राहा. आता चॉप केलेला आपण आलू पण टाकलेला आहे त्याच्यामध्ये.
थोड़ी देर तेल में फ्राई होने देना है,
आपण त्याला आता कालवत राहायचं आहे, जेणेकरून आपलं भाजी बुडी नाही लागली पाहिजे, कढईला नाही लागली पाहिजे, जळली नाही पाहिजे. त्यासाठी आपण त्याला कालवत राहायचं आहे कढईमध्ये.
चलाते रहेंगे।
हे भाजी उत्तम प्रकारे बनते, चांगली आहे. टिफिनवर देण्यासाठी सुकी भाजी चांगली आहे, घरगुती लहान मुलांसाठी चांगली आहे. आता आपण जे चॉप केलेला टमाटर होता ते आता आपण कढईमध्ये टाकलेला आहे.
ये बाद में पक जाएगा।
खाली नाही लागली पाहिजे म्हणून कालवत राहायचं थोड्या थोड्या वेळाला. खूप प्रकारे चांगली भाजी बनत असते. आता जी मी तुम्हाला कोथिंबीर दाखवली, थोडी थोडी कोथिंबीर टाकत राहायची. मधामधात कोथिंबीर टाकली तर त्याचा जो स्वाद आहे तो सगळ्या भाजीमध्ये उतरतो.
हो गए।
आता आपला तो भाजी शिजत आहे, थोडी आलू चांगला शिजला आहे. आता आपण थोडे मसाले टाकणार आहोत. सर्वप्रथम आपण हळदी टाकलेली आहे, आपल्या चवीनुसार हळदी टाकायची. सगळे मसाले आपल्या चवीनुसार टाकायचे. आता आपण थोडं तिखट टाकलेलं आहे चवीनुसार. तिखट आपल्या चवीनुसार काय, वेगवेगळ्या भागात वेगवेगळं तिखट खातात, विदर्भात वेगळं, मराठवाड्यात. चवीनुसार आपण मीठ टाकलेलं आहे. आता कोणताही मसाला खाली नाही लागत त्यासाठी आपण कालवत राहायचं. टमाटे पण पाणी सोडते, जास्त पाणी टाकायची आवश्यकता नाही.
तो नीचे जलन
भाजी कालवत राहा, कालवत राहा, जेणेकरून चांगली भाजी बनेल. आता तो आलू आहे जो पहिले आपण टाकलेला होता तो पूर्णपणे शिजलेला आहे. त्याच्यामध्ये हलकंसं पाणी टाकल्याने जो मसाले आहे, तिखट वगैरे आहे ते पूर्णपणे शिजून जाते. आता जो आपला घरगुती काळा मसाला होता तो पूर्णपणे शिजलेला आहे, तो टाकलेला आहे आपण त्याच्यात. त्यांना भाजी उत्तम प्रकारची टेस्ट येते. वेगवेगळे खडे खडा मसाला घेऊन आपण ते भाजीसाठी बनवलेला आहे. तो मसाला साध्या भाजीसाठी, सुक्या भाजीसाठी जास्त नसेल टाकायचा. आता चांगल्या प्रकारे स्टरिंग होऊ द्यायचं, शिजा शिजू द्यायचं. भाजी बुडी नाही लागली पाहिजे म्हणून खाली घालवत राहायचं. आता हे जी आपण बॉईल केलेली फुलकोबी होती ती टाकून द्यायची. आता जे आपण बॉईल केलेली फुलकोबी आहे ते पण पूर्ण टाकलेली त्या टाकत आहोत. भाजी पूर्ण कालवून घ्यायची, खालून वरते भाजीला चांगला सुगंध येतो. तुम्ही घरी नक्की बनवून पहा, पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला भाजी कशी बनवायची ते समजून येते. लाईक आणि शेअर सबस्क्राईब दोन्ही करा, म्हणजे तुमच्या सर्वांना फायदा होईल, आम्हालाही थोडाफार फायदा होईल. तुम्हाला नवीन नवीन रेसिपीमध्ये दिसत राहील आमच्या यूट्यूब चॅनलवर. आता जो आपण कोथिंबीर उरली होती ते आपण टाकणार आहोत आणि याला थोडं थोडं कालवत राहायचं, म्हणजे जेणेकरून ते बुडी नाही लागत, खाली नाही लागत. खाली कालवत राहा चांगलं चांगलं. याची उत्तम प्रकारे भाजी बनते मित्रांनो. याच्यासोबत जर आपण साधं वरण भात पोळी एक नंबर, वरणाला तडका द्यायचं साधं वरण करून, खूप मस्त बनते. बघा किती सुंदर भाजी बनलेली आहे आपली, कमी मटेरियल मध्ये घरी एक उत्तम प्रकारची. आता थोडं झाकून घेतल्याने काय होते का ते वाफेवर शिजते भाजी, पाणी वगैरे टाकायची काही गरज नाही. पाणी जर टाकलं तर पानचट बनते भाजी, तेवढी काही टेस्ट लागत नाही, त्याच्यामुळे पाणी वगैरे काही टाकायचं नाही. वाफेवर शिजू द्यायची. वाफेवर शिजत असताना बघा आता कसं तेल सुटलं भाजीला. आता किती मस्त भाजी बनतात, तेल मस्त एक नंबर. हॉटेलमध्ये जशी भाजी असते तशीच बनली. कालवत राहायचो, खाली वरत करत राहायचो, जेणेकरून बुडी नाही लागत. कमी आचेवर शिजवायची शेवटी शेवटी भाजी, जास्त वेळ लागत नाही, दहा मिनिटामध्ये भाजी बनते ही. दहा मिनिट नाही, पाच मिनिटामध्ये. हळूहळू तुम्हाला प्रॅक्टिस होऊन जाते, त्या हिशोबाने तुम्ही भाजी बनवू शकता. आता जे आपली कोथिंबीर उरली होती ते आपण आज टाकलेली आहे. बघा किती सुंदर भाजी बनली आहे. असं कालवत राहायचं मित्रांनो मधामधात, त्या जेणेकरून बुडी नाही लागत भाजी. रेसिपी एक वेळ बघून घेतली, सगळं मटेरियल एक वेळ बनवून घ्यायचं, चॉपिंग करून घ्यायचं, मग तुम्हाला बनवायला काही वेळ लागत नाही भाजी. फक्त फोडणीत द्यायची, आपला व्हिडिओ बन बघत बघत बनवायची.
बघा किती सुंदर भाजी बनली आहे आपली. बघा आता आपण प्लेटीमध्ये काढले, किती सुंदर भाजी आहे बघा. तुम्ही हे भाजी पोळी आणि साधी वरण तडकेवाला जर ठेवलं तर बढिया एक नंबर होते भाजी. बघा किती सुंदर आहे. आमच्या व्हिडिओला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओला सबस्क्राईब करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा.